प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
राजमाता अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त देवदरी पाझर तलावात मच्छी बी सोडण्यात आले. यावेळी राजमाता अहिल्यादेवी होळकर आणि एकलव्य यांच्या प्रतिमेचे पूजन करून मानवंदना करण्यात आली. मे महिन्यात अवकाळी पावसाने हजेरी लावल्यामुळे पाझर तलावात पाणीसाठा वाढलाय. तालुक्यातील आदिवासी बांधवांना रोजगार आणि त्यांचे होणारे स्थलांतर थांबवण्यासाठी सोळा वर्षापूर्वी हैदराबाद येथून मच्छबी आणून तलावात सोडले जाते. आदिवासी बांधवांचे स्थलांतर थांबवण्यासाठी पंचायत समितीचे माजी सभापती प्रविण गायकवाड यांच्या पुढाकारातून तालुक्याच्या पूर्व भागातल्या चौदा पाझर तलावात मत्स्यशेती केली जाते. या निमित्ताने देवदरी येथील पाझर तलावात एक लाख मच्छीबीज सोडण्यात आले. या व्यवसायाला चालना मिळाली असून चांगल्या प्रकारचा रोजगार उपलब्ध होत असल्याचे मत आदिवासी बांधवांनी व्यक्त केलं. याप्रसंगी पंचायत समितीचे माजी सभापती प्रवीण गायकवाडसह सरपंच जगन्नाथ मोरे, बाळू मोरे, विष्णू मोरे, मोहन गोदावरी, मच्छिंद्र मोरे, भाऊराव मोरे, हिरामण मोरे, राजाराम मोरे, साहेबराव गोदावरी, I V Gaikwad, ग्रामसेवक रामा मोरे आदी उपस्थित होते. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, येवला.
देवदरीच्या पाझर तलावामध्ये मत्स्यबीज सोडण्याचा कार्यक्रम चालू झाला आहे. त्यानिमित्त आज योगायोगाने राजमाता अहिल्यादेवी होळकरांची जयंती आहे. ती जयंती साजरी करून आज आदिवासी बांधवांनी ह्या देवदरीच्या पाझर तलावामध्ये गेल्या सोळा वर्षापासून जो उपक्रम आमचा चालू आहे, आदिवासी बांधवांना रोजगार उपलब्धीसाठी गेल्या सोळा वर्षापासून आम्ही प्रयत्न करत आहोत आणि चांगल्या पद्धतीनं आज म, येवला तालुक्याच्या पूर्व भागामध्ये चौदा पाझर तलावामध्ये मत्स्यबीज सोडण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे. आदिवासी बांधवांच्या उदरनिर्वाहासाठी हा हाती घेतलेला उपक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं सक्सेस झालेला आहे. मी आदिवासी बांधवांच्या ज्या ज्या अडीअडचणी असतील त्या त्या सगळ्या सोडवण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्नशील असू. आज राजमाता अहिल्यादेवी होळकरांची जयंती आहे. त्यांचा सुद्धा मानस होता का कष्टकऱ्यांच्या, कामगाराचा त्यांना हाताला काम मिळालं पाहिजे, लोक जी गोरगरीब आहे जनता आहे ती खऱ्या अर्थानं पुढं आले पाहिजे. त्यांचाही वारसा घेऊन आम्ही त्या जयंतीनिमित्त आपल्या सगळ्या बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा जी जयंती आज देवदरीत सगळेच सरपंच, उपसरपंच आणि आदिवासी बांधव उपस्थित राहिले, त्यांचाही मनापासून धन्यवाद देतो.